गणेशपूर आश्रमशाळेत आजाराचा फैलाव, एकसष्ट विद्यार्थी आजारी, एका विद्यार्थिनीचा मृत्यू. साक्री तालुक्यातील गणेशपूर येथील निवासी आश्रमशाळेत अचानक ताप, खोकला, सर्दींचा प्रादुर्भाव झाल्याने विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय झाली. तब्बल एकसष्ट विद्यार्थी आजारी पडले असून त्यांना साक्री ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान उपचारादरम्यान सोनाली सुनील पावरा, वय बारा, राहणार खरवड, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर चार विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर साक्री व धुळे येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. साक्री ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तातडीने उपचाराची व्यवस्था केली. तसेच कासारे प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांनी आश्रमशाळेत जाऊन उर्वरित विद्यार्थ्यांची तपासणी केली. आजारी विद्यार्थ्यांमध्ये ऋत्विक पवार, चेतन पडवी, अंकुश वसावे, संपत पावरा, एलियन बोरसे, स्वप्नील वसावे आदींचा समावेश असून बहुतेक विद्यार्थ्यांना उपचारानंतर पालकांकडे सोपविण्यात आले. या घटनेमुळे आश्रमशाळेत भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पालकवर्गात मोठी चिंता पसरली आहे. लोकविश्वास टीव्ही न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.